जे लास्टला येणार आहे त्याची चांगली फजी. ओमला पिच
अरे किसका होली सुरू हो गया ऊपर से.
तर ओमला पिचकारी खेळायची आहे आणि सकाळचे आता नऊ वाजलेले आहेत. तर लगेच त्याला घाई झाली, मुलं आलेत म्हणून मला पिचकारी खेळायची. तर इकडं आता कलर भरायचं चालू आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी भरून मिक्स करायचं. मग ओम सक सकाळ सकाळ मग खाली खेळायला जाणार. कोण कोण आलं बेटा?
बालू पण आहे ना.
कोण कोण आलंय?
डायरेक्ट.
दोघंच आलेत ना?
सगळं त्याचे फ्रेंड आले, बाकीचे काय करायचं?
हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज धुलीवंदन आहे आणि तुम्हा सर्वांना धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्या कॉलनीमध्ये कशा पद्धतीने धुलीवंदन साजरं केलं जातं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आम्ही बी एन्जॉय करतो आणि तुम्ही पण एन्जॉय करा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आपण आता खाली जाणार आहोत. सर्वात आधी आपण रंग शोधूया आणि त्यानंतर मग आपण रंग खेळायला जाऊया. तर इकडं आता रंग खेळायसाठी आता कोणते कपडे घालायचे ते चालू आहे आता.
अरे जुने कपडे घातले
अरे बेटा तुझ्या अंगातलं आहे ना, काय गरज नाही, ते घरातच घालतीस ना तू.
पडत नाही.
बिचारा लई चांगलंय, मला खराब नाही.
हा
ते पडत नाही बाबा.
इकडं काय चाललंय बाबा, काय चाललंय,
बाबा कशाला बोलती? बाबा बोल.
काय चाललंय बो?
कोणा काय बोल?
काय बोलू?
मी काय बोलू, तू सांग ना मला.
तू काय बोलती?
तू काय आड लावतो? आता कुणाला रंग खेळायचं बाबा? हं?
ते हात पाय तेल लाव तिथं.
ऐ आता कुणावर पिचकारी मारायची तुला?
डॅडीश्वर जशवर.
ए थांब, तेल लाव.
आता हे काय बनलं बाबा? घरात नका खेळू, घरात नको, इथं ओलं होईल सगळं, ओलं होईल.
हा पडू, तेल लाव मग जरा. इथं इथं इथं.
काय रे हो?
बलून.
बलून आहे कोणी भरीला?
हा तुझं फोटो इथं.
कोणी भरीला? हा किती फुल भरलाय, तुला भरताच नाही आला.
तेवढंच भरेल.
तर इकडं आता बलून भरायचं चालू आहे. बाथरूममध्येच आता सर्व बलून घेतले तर एकदाच भरून ठेवायचे. आणि पाणी इकडे थंड पाण्याने ना,
आणि ते पण थंड पाणी.
ओ रडत रडत वरती नाही येत राहते गाडी.
आणि मग सगळ्याला सगळ्याला थंडी वाजन ना. होय हो, थंड पाण्याने भरलं सगळ्याला थंडी वाजन म्हणून भरायचे ते.
हा.
आता तुला भरता येत नाही हो माऊली, त्याच्यात हवा भरायला लागते का का डायरेक्ट पाणी?
डायरेक्ट पाणी असत,
थोडं थोडं भरा.
थोडं थोडंच भरे माऊली.
मध्ये फुटत नसते.
आणि एवढे सारे बलून आता भरायचे तर कसे?
हे बघ तसं बलून आहे तसं.
हा किती छान आहे बाबा.
तू ये, तुलाच गिरा काही.
माझ्यासोबत पण खेळशील?
मम्मीला कशाला गिला शिंदे.
हा
मम्मी गावाकडे खेळली होती.
अरे मग गेला घरात गेला.
इकडं काय चाललंय वैष्णवीचं? आवर वैष्णवी डोकं बिकं विचर.
डोकं पहिले डोक्याला तेल लाव, तोंडाला तेल लाव.
हा. हा म्हणजे तेल लावल्याच नंतर कलर लवकर निघतो.
हा, मागच्या कलर नव्हते निघले तुमचे.
तू काल ते मागचेच लावलं होतं का? हा.
ओम चल ना.
तर इकडं आता जुने कपडे घालायचे रंग खेळण्यासाठी आणि इकडं आता बलून भरायची तयारी चालू आहे. तर सकाळचे नऊ वाजले, झोपेतून उठले लगेच मग तयारी चालू आहे त्यांची.
जल्दी करताय
आणि चहा नाही घेतला, तोंड नाही धुतलं अजून.
नाही घेत.
हं?
तोंड धुतलं.
कपड्याने पुसते थोडं.
हा, मी तुला म्हणत होते इतकं काय तेल लावतीस, तर केसाला तेच चोळायचं होतं ग.
हाताला जास्त लागलं. त्याच्या तोंडाला चोळलं.
हा चोळे चोळे ओम चोळे ओम चोळे. तर इथं आता ऑइल लावलेलं आहे. ऑइल लावल्याच नंतर कलर लवकर निघतो. तर ओमला लावलाय. आता ओमचे फ्रेंड आलेत की काय का कसा कसा का रंग खेळायला लागले काय
नाही, ते होळीचं हे असं. आणि तो काय बसली बघ घेतली इथं. काय घेतला?
बघ बाय, जुन्याला हवा द्यायची रामदास तिकडं सुद्धा तिथं सुद्धा.
पुढं कोण आलं इथं?
बघ, आजी आजी रंग खेळत आता ओम.
लय लोक येतात आता.
तर पहा मुलांची आता घाई, कोणाचं काय चालू आहे कोणाचं काय चालू आहे.
ती म्हणली तू काय करती? म्हणली मी घेते.
सँडल घालायची वैशू,
हे वाले.
सँडल नको, ते बुटच घालू दे त्याला, ते सँडलने चालता येत नाही.
हे.
हां तर ओम आता कलर खेळायला चाललेला आहे मित्रांसोबत. तर घाल घाले बूट बेटा, मी घालून देऊ का? बर. का का आला वापस? हा बलून पाहिजेत का?
बलून.
किती पाहिजेत किती पाहिजेत मी देते, नको येऊ आत.
काय काय लेकराला करायचं आणि
त्याला काय बोलून देती?
आता सगळे सगळेच बकेट नको देऊ,
ए तू दुसऱ्यांना देतो.
नाही, एकच दे त्याला.
एकच घेऊन जा.
आणि वर येऊ नको आता.
हा, आणि ताई घेऊन येते.
आणि पिचकारी कोणाला दिली?
अजून एक दे ग. पिचकारी कुठे ठेवली?
असा फटका पिचकारी द्यायची नाही कोणाला.
ए दुसऱ्याला नाही द्यायची, तू स्वतः खेळ.
देतोय.
ते तसंच करतो, सगळ्यांना देतो आणि स्वतः नुसता उभा राहतो बाजूला. तर पहा मुलींनी आता एवढे बलून भरले. तर बघा आता ओम ओम नुसता लांब लांबच आहे, घाबरत आहे.
हो.
बलून आहे हा दीदीन ताई घेऊन येऊ राहिले, तवर पिचकारी खेळ.
बोलून नंतर नंतर ती पिचकारी दुसरी देतो.
घाबरत आहे ते. ओम तुझी पिचकारी कुठे?
ने नवजात राजकुमार अजीत सिंह को दिल्ली के चंगुल से छुड़ाया और औरंगजेब
बलून नहीं.
पिचकारी खेळ, पिचकारी.
के बेटे को बगावत के लिए उकसाया. हर जंग में वो दुश्मन को चकमा
अरे उधर नहीं, उधर नहीं, उधर गाड़ी है, गाड़ी में कलर हो जाएगा. इधर खेलो, रोड में, रोड में खेलो.
हमारे देश ने ऐसे ऐसे शेरों जन्म लिया है. इस शेर को सलाम करने के लिए
नंतर नंतर.
आई घाबरतोय बरं का, नुसतं पळत आहे बाजूला, त्याला खेळायचंच माहित नाही.
कमेंट में वीर दुर्गादास
<laughs> पहिल्याच वेळेस खेळू राहिलेला आहे ओम.
दुश्मन का सिर काट कर दिया. ये कहानी है उस वीर
तर पहा मुलं आता खेळायला लागलेले आहेत.
के साथ
चौखून कॉलनीला येडा देतात खेळायला आणि बकेटमध्ये पाणी आणलेलं आहे आणि ओम इतका घाबरतोय आणि कोणी जर पाणी मारलं का लगेच पळून जातोय. तर मुलं आता बोलायला आलेत कलर खेळण्यासाठी. जा जा ना माऊली, जायचं असलं तर.
दीदी वो आंटी को बोलो ना.
तर मुलांना खेळ खे- अं, रंग खेळायचा मुलांना. तर मुलं आलेले आहेत. हे रे अय दीदी, तुझी दीदी नाही असं का? जा मग खेळा आता रंग खेळा, रंग म्हणलं खाली जाऊन.
ए कोमल, खाने के लिए क्या लाया? मैं खाने के लिए आ जाऊंगा.
त्यांना रंग खेळायचा, तुम्हाला कोण खायला देईल?
ए, क्या फायदा फिर?
तर सगळे मुलं आता बोलायला आलेत कलर खेळण्यासाठी. जा आता बेटा.
नाही, थांब, फोटो काढू पहिले दोन. फोटो काढायचे चांगले, नाही तर भूत बनवतो दरवेळेस. फक्त फोटो चांगले.
तर मुलांचा आता बिना पाण्याची रंग खेळायचं चालू आहे. सगळ्यालाच लावा आता मग माऊली.
विजय शहीद हो रहे.
Happy Holi.
Happy Holi. आ जाओ भाई, तुम्हें कैसे लगाना है? निशाना तो अच्छा नहीं. अबे ऋषिका, ऋषिका.
झालं सुरुवात आता. इकडे या इकडं.
अरे बोलो इधर तेरे को गिला था चाचा रोड बना रहा है. Happy Holi. आ जा जल्दी जल्दी भागे वाले.
तिकडं कुठंच गेली का ती?
ओ विजय, विजय.
कोण आलंय का? ओम वर काय करतोय?
रुक ना, रुक ना, रुक. अबे बाद में.
नॉर्मल. अरे
हा लगा नाही तो बेटा.
मैं पहले ही कहती.
Happy Holi. हा.
बघते आता.
हा. आता पाणी खालीच खेळा तुम्ही. हा, तुम्ही अजून खाली गेले नाही खेळायला?
ते सगळे रंगाने हा, गाणं गाणं गाणं.
अजून पाणी नाही खेळात, कलर खेळात का? मी तिकडे खाली बघत होते तुम्हाला. तर आताशी आता ओम खेळायला लागलेला आहे. पहिल्यांदा घाबरत होता. तर मुली आता पाणी खेळायला लागलेल्या आहेत. नुसता कलर खेळल्या पहिल्यांदा आणि आता नंतर आता टेप लावलेला आहे गाण्यावरती, आता डान्स करणार आहेत आणि आता पाणी पण खेळणार आहेत मध्ये मध्ये कलर. पहा आता ओम आताशी खेळतोय, पहिल्यांदाच घाबरला. मुलांचं बघितल्याच्या नंतर मग आता कलर खेळायला लागलेला आहे. तर सकाळचे आता दहा वाजलेले आहेत, अजून बायका काय आज जमा झालेल्या नाहीत, फक्त मुलांचीच आता गडबड चालू आहे इकडं. तर इकडं लुपाछिपी चालू आहे कलर खेळताना. तर चला आपण आता थोड्या वेळाने बायका आल्यानंतर आपण पण जाणार आहोत खाली कलर खेळायला. इकडं पाणी काढायचं चालू आहे आता. तर ओम त्याच्या दीदीच्या पाठीमागून जाऊन पिचकारी मारतोय, कोणाला बी तसंच पिचकारी खेळतोय पाठीमागून जाऊन. तर आता पाणी सुरू झालेलं आहे मुलांचं, आता पाणी खेळायचं चालू आहे. ओम पहा लांब गेला, आता पाणी नाही खेळायचं त्याला, त्यामुळं माऊली सगळ्याला धुवू राहिली आता. त्या कलरने सगळे भरले, त्यामुळं पाण्याने आता धुवायचं काम चालू आहे माऊलीचं. त्या दीदीला कसं भिजतोय. आंटी ते आले? बरं. हा, तर सर्व मैत्रिणी आता खाली आलेल्या आहेत आणि आता एवढ्यात ते आवाज देऊ राहिलेले आहेत, तर खाली ये म्हणून. तर चला आपण आता सर्वात आधी कलर घेऊया आणि त्यानंतर मग कलर खेळायला जाऊया. बारा प्रकारचे कलर घेऊन आलेलो होतो आपण आणि मुलं सकाळ सकाळ सर्व कलर घेऊन गेलेले आहेत, फक्त आईसाठी दोन कलर ठेवलेले आहेत. तर चला आपण एवढ्या दोन कलर मध्येच आपण आता धुलीवंदन खेळूया. चला आपण आता कलर खेळायला चाललेलो आहोत आणि सर्वजण जमा झालेले आहेत आणि सर्वजण आवाज देत होते. चला आपण आता रंग खेळायचा एन्जॉय घेऊया.
मूछों को थोड़ा रंग बना के, अपना तो जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ
तर थोडंसं आपण आता पाण्याचा एन्जॉय घेऊया. इकडं सर्वजण आता पाणी खेळू राहिलेले आहेत आणि सुक्या कलर मध्ये आपण आता धुलीवंदन खेळलेलो आहोत. थांब, फोटो काढ. काय झालं ग त्याला? तर चला आता पाणी आपण आता एन्जॉय करूया लांबून लांबून.
करत आहे क्या?
जे लास्टला येणार आहे त्याची चांगली फजिती करते तर कलर लावून.
अरे नैना येऊ राहिली.
तर तुम्ही पाहू शकता माऊलीच्या मैत्रिणी बाहेरच्या कॉलनीमधून आलेल्या आहेत इथं कलर खेळण्यासाठी. <laughs> क्या है? क्या है? <laughs> तर तुम्ही पाहू शकता लहान मुलं सुद्धा किती एन्जॉय घेऊ राहिलेले आहेत. खाली कलर पाण्यामध्ये खेळू राहिलेले आहेत. हा ते लयच खेळत आहेत अगं लय वेळचे. अरे आजीकडे थोडं थोडं लावू द्या. Happy Holi. हा लाय.
वैष्णवी, तू बाबाला थांबा ना दोन. हा, आजीला लाव, आजीला. थांबा.
मम्मी.
ए वैशू, लाव आजीला.
लावलंय ना आता.
परत लाव एकदा. ओमी.
माझ्याकडे पण आहे, मी घेऊन देतो ना.
कुणाला लावला तिकडं?
Happy Holi. तिकडे सगळे घेतात. नको अक्कल नको थोडं.
ती- ती बघ तिकडं बघ.
ए, बस ना रे आता, चला.
चला.
तर आता एवढ्यात आपला आता कलर खेळून झालेला आहे. तर आता बराच वेळ आपण आता कलर खेळलेला आहोत. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.